साकेगाव येथील इंदीरा गांधी विद्यालयातील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात. भुसावळ तालुक्यातील इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयाच्या सन 1995 ते 96च्या दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी भुसावळ येथे स्नेह मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी वर्गातील सर्वांनी आपला परिचय करून दिला तसेच जुन्या आठवणी ताज्या केल्या. पुढील स्नेह मेळाव्यात सर्वांनी कुटुंबासह उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे सह मनोहर लोणे, भुसावळ.
हाय उज्ज्वला. हाय, मी ममता. हाय, मी संगीता. हाय आशा.
हाय दीपमाला.
हाय दीपमाला.
अरे दीपमाला. Hi Sunita.
Hi Jyotsna.
Hi Poonam.
Hi Dilip Palve.
Hi Praveen Dhole.
Hi Kishore Mote.
Pradeep Khambayat.
नाव बोल, नाव, नाव बोल.
नासिर पटेल.
गणेश कोटेचा. हॅलो.
नितीन कापडे. कैलास सपकाळ. बापू पाटील.
महालक्ष्मी नायक.